तो जर का वाचत नसता चांगलं तर मी नसतं कास्ट केलं त्याला, किंवा त्याला नुसतं म्हणलं असतं तू मला तुझी मदत लागेल, तू नुसता चल माझ्याबरोबर.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
चार वर्ष अ, मालिकेमध्ये काम करत होतो आणि चार वर्षानंतर माझी इच्छा तर खूप होती सतत की आपण एका सिनेमात काम करावं.
तसं वडापावपासून आपलं स्ट्रगल सुरू झालेलं असतं आणि आज शंभराव्या चित्रपटाला परत एक वडापाव नावाचा मी चित्रपट करतोय.
बरोबर बरोबर.
सो मला असं वाटतं हे नियती मला सांगते की आता इथून पुढे स्ट्रगलचा नवा टप्पा तुझा सुरू झालाय, तर अजून
क्या बात आहे. अ, दिवसाची सुरुवात यापेक्षा गोड काय असावी, तर दिवसाची सुरुवात अशा कलाकारांसोबत व्हावी जे कलाकार दरवेळेला प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी तत्पर असतच असतात. अ, सध्या मराठी चित्रपटसृष्टीला खरंच खूप चांगले दिवस आले आहेत असं बोलायला काहीच हरकत नाही, कारण का सप्टेंबर महिन्यामध्ये खरंच खूप सुंदर सुंदर चित्रपट आपल्या भेटीला आले आणि याच सगळ्या वर्दळीमध्ये काही चित्रपट ऑस्करला सुद्धा गेले, ज्याच्यामध्ये पाणी चित्रपटाचं नाव आहे, दशावतार चित्रपटाचं नाव आहे, असे खूप चांगले चांगले मराठी चित्रपटाची वर्णी ऑस्करपर्यंत लागले आहे. आणि हे सगळं सुरू असताना एक नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येतो. चित्रपटाचं नाव आहे वडापाव आणि वडापाव अ, चित्रपटातील आंबट तिखट गोड असे सगळेच कलाकार माझ्यासोबत आहेत. तर सगळ्यात आधी मला सर तुम्हाला विचारायला आवडेल की टीजरमध्ये खूप सुंदर वाक्य आहे की तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात, नाश्त्याची सुरुवात कशी करता, पोहे खाऊन करता, उपमा खाऊन करता की वडापाव खाऊन करता? तर मला तुम्हाला विचारायला आवडेल की वडापाव घेऊन आलोय दादरच्या एका सुप्रसिद्ध ब्रँडमधून, तर वडापाव खायला आवडेल का तुम्हाला? वडापाव खाता खाता आपण इंटरव्ह्यू करूया, चालेल? Yes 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 please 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 please.
any time.
म्हणजे अं, गेलो तिकडे आणि सांगितलं की असं असं आहे, नुकतेच वडापाव गरमागरम निघत होते, म्हणजे की बाबा प्लीज दे आता, ते महत्वाचं आहे म्हटलं.
वा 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 वा.
हा, आंबट गोड असे कलाकार म्हटलं, ते आता आपण पुढे बघूया. हे खूप उत्तम जमलंय तुला.
प्रश्न ज्यांनी विचारला तोच. एक रे, श्रेयस कुठे आता प्लेट बीट, चल सोड. Yes, thank you. वा,
वडापावची चटणी वेगळी आणलेली आहे, जर पाहिजे असेल तर आपण.
खाऊ.
हो हो, प्लीज प्लीज सर.
हम्म.
Yes,
Thank you.
चला सुरुवात झालेली आहे मस्तपैकी.
तू घे.
ना अं, मी पोहे खाऊन आलोय. सो वडापाव घेऊन येतो आमच्या सगळ्यांसाठी एक अ, नवा कोरा खुसखुशीत असा चित्रपट. दरवेळेला असताना की अरे अ, काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वेगळं आहे, असे दरवेगळ्या मराठी चित्रपट असं असतात, पण ह्या सिनेमातून खरंच आम्हाला काहीतरी वाटते किंवा काहीतरी डिफरंट आहे, कारण का टीजरमधून कसल्याच गोष्टीचा लिंक लागत नाहीये. नेमकं काय असणार आहे, लव्ह स्टोरी आहे की फॅमिली ड्रामा आहे की काय आहे? कारण का अ, चित्रपटाची टॅगलाईन जरी सुंदर असली की गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी, पण नेमकं लव्ह स्टोरी कोणाची आहे काय आहे ते माहिती नाही. प्रसाद सर, शंभरावं म्हणजे शंभर आता शतक पूर्ण झालेलं आहे आणि शतक पूर्ण होत असताना या वळणावर जेव्हा तुम्ही उभे आहात वडापावच्या, सुरुवातीपासूनचा तो काळ सगळा तो स्ट्रगल आणि आत्ता इथे आल्यानंतर किती समाधान वाटतं, काय सांगाल?
समाधान तर वाटतंय नक्कीच, छान वाटतंय खूप. प्रेक्षकांचा आशीर्वाद इतकी वर्ष माझ्या पाठीशी आहे, आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. सो त्याच्याबद्दल अभिमान तर नक्कीच आहे. पण त्याच्याच दुसऱ्या बाजूला असं वाटतं की जबाबदारी प्रचंड आहे, वाढलेली आहे. कारण अत्यंत उत्तम उत्तम, जसं तू आत्ता सुरुवातीला म्हणालास, उत्तम उत्तम आणि वेगवेगळ्या जॉनराचे सिनेमे मराठीमध्ये येत आहेत. तर त्याच पाऊलवाटेवरनं जाताना वेगळं वेगळं काहीतरी छान, सोपं, अवघड, अगम्य असं काहीतरी करत राहिलं पाहिजे न मराठीमध्ये, तरच मराठी सिनेमा मोठा होईल.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच.
सो <clears throat> माझा प्रवास जर पाहिला दिग्दर्शनाचा तर कच्चा लिंबू, चंद्रमुखी, हिरकणी, सुशीला सुजीत, त्याच्यानंतर एक वेगळा आजचा चित्रपट मला करायचा होता आणि म्हणून वडापाव आहे.
बरोबर.
वडापावमध्ये तू म्हणालास तसं टीजरमध्ये काहीही कळत नाही, तीच काळजी आम्ही ट्रेलरमध्ये पण घेतली, जी आज तुम्हाला दिसेल की शेवटपर्यंत कळलंच नाही पाहिजे काय चालेल, काय चाललंय नेमकं, पण इंटरेस्टिंग पण वाटलं पाहिजे.
काहीच कळत नाही. हो हो नक्कीच. क्या बात आहे, वा वा. नक्कीच.
थोडीशी ट्रिकी फिल्म आहे, थोडीशी गमतीदार फिल्म आहे, पण तेवढीच गंभीर पण फिल्म आहे at at a time.
वा.
So तीन पिढ्यांमध्ये वावरत असलेलं हे कुटुंब आहे, गोड कुटुंब आहे.
हम्म, हम्म.
कुटुंबातले सदस्य तर कळत कळतीलच तुला आणि ते कुटुंब गोड आहे हेही कळेल, पण ती तिखट लव्ह स्टोरी आहे ती नेमकी कोणाची आहे हे पडद्यावर बघणं जास्त मनोरंजक ठरेल असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. लेखक साहेब चित्रपटामध्ये काम सुद्धा करता, म्हणजे असतं ना की लेखक जर सिनेमामध्ये काम करत जातो ना तर तो लेखक बाजूला राहतो, त्याच्यातला आधी कलाकार पुढे येतो, हे कळून येतं. पण हा अच्छा, क्या बात आहे, म्हणून म्हणून हे झालंय का असं नाही.
त्यांनी काय केलं होतं, त्यांनी सगळे भारी डायलॉग स्वतः लिहिले होते, ते मी सगळे कापले आणि बाकीच्यांना वाटून टाकले.
हा वा. तर मला हेच आता विचारायला आवडेल की सर जसं बोलले तसे भारी डायलॉग लिहिलेले होते पण ते मी कापले आणि आता सगळ्यांना वाटलेत. लेखक पहिला की कलाकार पहिला, अभिनय पहिला?
नाही नाही, लेखकच पहिला. आणि अ, अ, मुळातच अ, सुरुवात अभिनयापासूनच केली, पण काही परिस्थिती होती त्याच्यामुळे मी नाही अभिनय करू शकलो आणि मग अ, ह्या अ, लेखनाकडे वळलो.
क्या बात आहे,
पण एवढ्या वर्षांनी जेव्हा आपल्याला प्रसाद ओक अ, सिनेमामध्ये लॉन्च करतात तर बरं झालं तेव्हा नाही केलं असं वाटत, बोलायला हरकत नाही.
बरोबर आहे.
हा म्हणजे करेक्ट आहे. कुणाला नकोय हा लॉन्च, कुणाला नकोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा
सो मी खूप खुश आहे की मी कलाकार म्हणून ह्या सिनेमामध्ये अ, समोर येतोय, पण प्र प्रसाद ओक अ, यांच्याकडून होतोय.
वा.
अजून काय हवं?
नक्कीच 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 नक्कीच. सर
तर त्यांनी काय केलं, त्यांनी काम छान केलंय, पण त्यांनी चित्रपट फार छान लिहिला आहे मुळात.
बरं, नक्कीच.
आणि माझं कसं असतं, मी लेखकाशी कंटिन्युअस रॅपोमध्ये असतो. म्हणजे लेखकाला टेकन फॉर ग्रँटेड घेणं मला अजिबात पटत नाही, ते माझ्या संस्कारात बसत नाही, कारण तो सगळ्यात मोठा आहे, त्याच्यामुळे हे सगळं घडतंय.
क्या बात आहे, वा मस्त.
सो त्याला त्याचा ड्यू रिस्पेक्ट दिला गेलाच पाहिजे. आम्ही जेव्हा नरेशन्स करत होतो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ज्या कॅरेक्टरसाठी मी त्याला कास्ट केलं आहे ते तो छान वाचतोय.
हम्म, हम्म, हम्म.
मग मा माझ्या डोक्यात एक स्वार्थी विचार आला की ह्यालाच जर आपण कास्ट केलं तर हा पूर्ण शेड्यूलभर असणार, म्हणजे हा सीन मला थोडा लेंदी वाटतोय, कापून दे.
हा बरोबर, लगेच. हा येस,
शूटिंग आम्ही गेलो लंडनला, ओके, सो मग तिकडनं मी याला इकडे फोन करणार, हा तेव्हा झोपलेला असणार, ते सगळं नकोच, तर ह्याला कास्टच करू, म्हणजे हा बरोबरच असेल.
बरं, हा बरं. तर हा हा खरा पॉइंट होता दिग्दर्शकाचा, हा खरा पॉइंट होता कास्ट करायचा.
म्हणजे
येस, बरोबर बरोबर,
नाही, पण त्यांनी चांगलं काम करत नाही, तो वाचत चांगला होता म्हणून. तो जर का वाचत नसता चांगलं तर मी नसतं कास्ट केलं त्याला, किंवा त्याला नुसतं म्हटलं असतं तू मला तुझी मदत लागेल, तू नुसता चल माझ्याबरोबर.
नक्कीच नक्कीच नक्कीच. हम्म हम्म
पण निर्मात्याचाही विचार करणं गरजेचं आहे, कारण लंडनमध्ये शूटिंग खर्च खर्च असतो खूप. सो प्रोड्युसरचा खर्चही मी वाचवला, एक रूम त्याची कमी केली की लेखकाची आणि कलाकाराची सेमच रूम आहे, आणि तो पूर्ण वेळ माझ्या बरोबर होता.
वा क्या बात आहे.
त्यामुळे मला जेव्हा जेव्हा कधी वाटलं की या सीनमध्ये काहीतरी पाहिजे काहीतरी पाहिजे, तर मी त्याला सांगायचो विचार कर विचार कर, तीन दिवसांनी हा सीन होणार आहे, काय लिहिशील.
हम्म हम्म
मग तो रात्री मला लिहून द्यायचा.
हम्म हम्म
किंवा मला असं वाटलं की हा सीन मोठा होतोय रे, जे अनावश्यक वाक्य आपण कापली पाहिजे, तर मी आत्ता हा सीन शूट करतोय तोपर्यंत तू हा कापून मला दे.
बरं,
सो त्याची मला खूप मदत झाली सेटवर.
नक्कीच. बरं, तर रसिका आली आहे. रसिका, रसिकासाठी वडापाव. रसिका, सुरुवात केली आम्ही वडापाव खाऊन, तर तुझ्यासाठी सुद्धा वडापाव आहेच, नाही असं नाही. प्लीज, म्हणजे जशा तुमच्या टीजरमध्ये आहे ना, चित्रपट टीजरमध्ये, की तुमच्या दिवसाची सुरुवात कशी होते, तर नाश्त्यापासून, कोणत्या नाश्त्यापासून तर होते, तर या इंटरव्ह्यू सुरुवात आपण वडापावपासून केलेली आहे.
मग तू आत्ता रसिकाला वडापाव देतोयस म्हणून मी तुला सांगतो, तू चित्रपट बघ, जर तू आत्ता तिला वडापाव दिला नसतास तुला पाप लागलं असतं.
येस, हा हा बरं, मग आता आता ते त्या त्या विषयावर आलंच पाहिजे तुझ्याकडे. Yes,
Wow, thank you.
धन्यवाद. तीन पिढी, जसं सर बोलले की तीन पिढ्यांची हे कुटुंब आहे, ते तीन पिढ्यांचं कुटुंब कसं बदलत जातं किंवा त्याच्यामध्ये कशा गोष्टी बदलतात ते आम्हाला सिनेमातून बघायला मिळणार असेल, तर तुमची पिढी आहे ती शेवटची पिढी आहे की मधली पिढी आहे, काय सांगशील? जेनझी टाईपची अशी पिढी आहे की काय, कसं?
हो, आम्ही जेनझीच आहोत. आमची आमची तीच पिढी आहे.
तीच पिढी आहे.
पण अम, आमच्या पिढीचं नक्की काय म्हणणं आहे हे खूप चांगल्या पद्धतीने या सिनेमात दाखवलं गेलं आहे.
नक्कीच.
कारण अम, आपण नेहमी असं जज करतो आजच्या मुलांना की अरे हे काय, ह्यांना कमिटमेंट इश्यूज असतात किंवा ह्यांना काय नीट प्रेमच करता येत नाही किंवा हे खूप अ, हे कॉम्प्रोमाइज करायला तयारच नसतात वगैरे वगैरे.
हम्म.
पण त्यामागे नक्की जेनझीच्या मनात काय असतं आणि त्यांनी ठरवलं की त्यांना कोणावर तरी प्रेम करायचं आहे तर ते काय लेवलला प्रेम करू शकतात आणि कमिटमेंटसुद्धा टिकवू शकतात, हे या सिनेमात दाखवलं आहे. पण अर्थात जसं सर म्हणाले की आम्ही मुद्दामून टीजर आणि ट्रेलर असा ठेवला आहे की तुम्हाला कळणार नाही नक्की कोण कोणाबरोबर आहे आणि कोणाचं काय नातं आहे.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच.
त्यामुळे तेच आम्ही तुम्हाला थोडंसं कन्फ्यूज करणार आहोत, कारण त्यातच मजा आहे. त्यामुळे तुम्हाला हे शेवटपर्यंत, जोपर्यंत तुम्ही थिएटरमध्ये जात नाही तोपर्यंत हे कळणार नाही की माझी आणि शाल्वची जोडी आहे का शाल्व आणि अभिनयची जोडी आहे का.
बरोबर बरोबर बरोबर.
<laughs>
आता आता हे जे सांगितलं ना तिने की माझी की शाल्वाची की शाल्वानी अभिनयाची, तिकडे यायलाच पाहिजे आता.
येस, तिकडे आपण येऊयात.
येस, नक्कीच.
त्यामुळे हे खूप गोड कुटुंब आहे, खूप गोड गोष्ट आहे. पण त्यात अर्थात म्हणजे हा जो वडापाव तू दिलायस, आता त्यात जोपर्यंत मी मी खात नाहीये कारण मिरची नाहीये बरोबर आणि तिखट चटणी नाहीये, त्यामुळे जोपर्यंत तिखट नाही तोपर्यंत मजा नाही.
हम्म हम्म हम्म. अच्छा अच्छा.
तसंच या सिनेमात गोड पण आहे, तिखट पण आहे आणि तू म्हणालास तसं आंबट पण आहे.
तो तो अभिनय असा वाकून बघतोय तुझ्याकडे, ज्या पद्धतीने एक कटाक्ष टाकला अभिनयाने.
क्रिटिसाइज केलं तुझ्या वड्याला.
नाही ना, मला ते कळालं, मला ना मला ते मला आता कळालं की नाही नाही दोघं तुम्ही नाश्ता करून आला, कारण का वड सरांनी सुद्धा लवकर लवकर संपवलं, तुझा सुद्धा वडापाव संपवला, एक्स्ट्रा वडापाव आहे, पाहिजे असेल तर मी देऊ शकतो, असं काय हरकत नाही.
नाही, क्रिटिसाइज नाही केलं, अजिबात नाही. मी मिरचीची वाट बघतेय, मी मिरचीची वाट बघते, मी नंतर खा.
मिरची सुद्धा होती, मी बोललो सुद्धा होतो, पण मिरची टाकली कारण का प्रत्येकाला झणझणीत लागतं नाही लागतं त्या हिशोबाने म्हटलं असं.
पण ठीक आहे, तू या वडापावमध्ये तुला खूप मिरची मिळेल, त्याच्यामुळे दोन ऑक्टोबरला थिएटरमध्ये जाऊन बघ.
नक्कीच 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 नक्कीच. शाल्व,
फार
एका खरंच खूप चांगल्या वाहिनीमधून तू आमच्या भेटीला आलास, खरंच खूप चांगल्या पिरियडपर्यंत आमच्यासोबत राहिलास, खूप चांगली भूमिका तू निभावलीस आणि त्याच्यानंतर आता मोठ्या पडद्यावर आमच्या भेटीला येतोयस आणि ते सुद्धा प्रसाद सरांच्या चित्रपटामधून. किती ब्लेस्ड वाटतं हे सगळं घडत असताना, काय सांगशील?
मी हा चित्रपट माझ्यासाठी खूप लकी आहे. मी चार वर्ष मालिकेमध्ये काम करत होतो आणि चार वर्षानंतर माझी इच्छा तर खूप होती सतत की आपण एका सिनेमात काम करावं, सिनेमात आपल्याला एक संधी मिळावी छान.
हम्म, हम्म, हम्म.
तर प्रसाद सरांनी जेव्हा ही फिल्म सुरू केली तेव्हा मला बोलवण्यात आलं आणि मला खूप बरं वाटलं की प्रसाद सरांची शंभरावी फिल्म आहे, त्यात आपल्याला काम करायला मिळतंय आणि रोलसुद्धा इतका गोड होता की ते सगळ्यात सोने पे सुहागा तसं झालं.
बरोबर.
फार छान वाटलं, त्यामुळे एक्स्ट्रीमली लकी.
आणि ज्या पद्धतीने रितिका आता बोलली की माझी आणि शाल्वाची जोडी आहे की माझी आणि अभिनयाची जोडी, मला त्या तुमच्या दोघांच्या जोडीबद्दल ऐकायला इंटरेस्ट आहे. येस.
ही काय असू शकते, आम्ही नरोवा कुंजरोवा आम्ही सांगूच शकत नाही काही.
अच्छा. <laughs>
तुम्हाला गेस करायचंय, ट्रेलरमधनंही तुम्ही गेस करू शकता, पण आहेच असं असं नाही, ट्रेलर सुद्धा असं कन्फ्युजिंगच आहे.
बरं. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
सो
अभिनय, आधी अभिनंदन तुझं दशावतारसाठी, ऑस्करसाठी निवड झाली चित्रपटात.
येस, thank you,
मित्रांनो की प्रत्येक मराठी कलाकारासाठी आणि प्रत्येक मराठी प्रेक्षकासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
thank you.
यावेळी ऑस्करला तीन तीन चार चित्रपट आपले मराठीतले निवडले गेले आहेत, त्यांची निवड झाली आहे. वडापाव घेऊन येतोय सप्टेंबर महिना दशावताराने खरंच खूप चांगल्या पद्धतीने आमच्यासाठी घेऊन आला आणि ऑक्टोबर महिन्याची सुरुवात वडापावपासून होते. काय सांगशील एकंदरीत लंडनचा तो माहोल आणि वडापावची ती लागलेली भूक आणि आता जो संपलेला वडापाव हातातला, काय बोलशील त्याबद्दल?
काय नाही, ॲक्च्युली लंडनचा माहोल सगळ्या गोष्टी आहेतच. म्हणजे मी जेव्हा टीजर ट्रेलर बघितलं तेव्हा मला एकदम आठवण आली लंडनची, कारण खूप वर्षात मध्ये गेलेलो नाही आहे मी.
हा.
पण अं, <laughs> खूप म्हणजे खूप काळ झाला गेलेलो नाही ऍक्च्युली.
लंडनला घर घेतलंस तू? क्या बात आहे, वा
म्हणजे अजून एकदा गेलो असतो तर नक्की घेतलं असतं. एकदा राहिलं माझं फक्त जायचं.
क्या बात आहे. नक्कीच नक्कीच. किती किती अहोभाग्य आहे सर, लंडनमध्ये घर घेणाऱ्या व्यक्तीसोबत आपण काम करतोय.
नाही रे, नाही नाही नाही. सो ऍक्च्युली तू जसं म्हणालास की या वर्ष माझ्यासाठी ड्रीम रन राहिलेलं आहे, कारण नाटक पण चालू होतं, दशावतार, वडापाव, तो सगळं ती एकदम सगळं व्यवस्थित बांधून आलेलं आहे.
नक्कीच,
सो खरंच म्हणजे आणि मेन म्हणजे वेगळ्या वेगळ्या जॉनरचे सिनेमे येत आहेत माझ्यासाठी पण आणि मराठी सिनेसृष्टीसाठी पण.
बरोबर बरोबर,
आणि मला असं खूप वाटायचं की आपण एक चांगला फॅमिली ड्रिव्हन एक फॅमिली फिल्म आपण केली पाहिजे, कारण या अनेक वर्षांमध्ये फॅमिली फॅमिली फिल्म अशी आलेली नाही आहे खूप वर्षांपासून. सो वडापाव I think ती जागा भरून काढेल बऱ्यापैकी आणि प्रत्येकाला तो सिनेमा आवडेल, कारण <clears throat> लंडनमध्ये राहणाऱ्या फॅमिलीविषयी आहे आणि तरी लंडनमध्ये जरी ती फॅमिली राहत असली तरी ती तरी ती प्रॉपर मराठी फॅमिलीज, एक महाराष्ट्रीयन फॅमिलीज आहे.
नक्कीच,
सो त्यामुळे आणि असे तुम्हाला अनेक लोक लंडनमध्ये दिसतील ज्यांनी स्वतःचे रूट्स अजिबात सोडलेले नाही आहेत.
बरोबर,
सो या फॅमिलीने पण त्यांचे रूट्स सोडलेले नाही आहेत आणि त्यामुळे हा सिनेमा आवर्जून बघा. त्याचबरोबर या सगळ्यांसोबत काम करण्याची संधी मला मिळाली. मला प्रसाद सरांसोबत काम करताना मी खूप निश्चिंत होतो, कारण माझं असं झालं की यार चला एका ॲक्टरसोबत आपण काय, एक ॲक्टर जे आपल्याला डिरेक्ट करत असतो तेव्हा आपण खूप निश्चिंत असतो, कारण त्याला आपले आपले ड्रॉबॅक्स पण माहिती असतात आणि त्याला सगळ्या त्या बारकाई सगळ्या गोष्टींची माहिती असते.
नक्कीच नक्की.
So I think it was wonderful. आणि आता जोडी कोणाची कोणासोबत आहे किंवा माझी आणि सिद्धार्थ सरांची जोडी आहे, पण तुम्हाला हे पण तुम्हाला दोन ऑक्टोबरला
नाही, खूप खूप गोष्टी कळतात येतात, म्हणजे एकमेकांच्या जोड्या बनतात, पण जे जोड्या बनल्यानंतर जे हसतात ना तुम्ही सगळे, तर काहीतरी त्याच्या आतमध्ये आहे हे तर एवढं नक्कीच आहे जे बघायला मिळेलच आम्हाला.
नक्कीच आहे, शंभर टक्के.
रसिका, प्रसादाचा चित्रपट ज्या पद्धतीने जज करणं वेगळं असतं, त्याच पद्धतीने एक दिग्दर्शक म्हणून जेव्हा आपल्याकडे बघतो एक व्यक्ती आणि त्याच्यानंतर त्याचा असणारा आपल्यावरचा विश्वास, सगळ्या गोष्टी कशा जुळून आल्यात आणि वडापावमधून दोन ऑक्टोबरला भेटीला येतेच, म्हणजे ऑक्टोबर महिन्याची सुरुवात तुमच्या चित्रपटातून होते, काय सांगशील?
येस. अ, म, प्रसाद सरांकडे आम्ही सगळेजणच अ, आम्हाला तुमच्यासोबत काम करायचं असं स्ट्रगल करतच असतो, हास्य जत्रेतली मंडळी.
बरोबर बरोबर.
तर अ, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ही भूमिका माझ्या वाट्याला आली आणि अ, खरंच खूप अ, सुंदर गोष्ट आहे या सिनेमाची आणि त्यात आम्हा सगळ्यांच्याच भूमिका खूप छान आहेत आणि अ, हा म्हणाला तसा की एक फॅमिली ड्रिव्हन फिल्म आहे आणि अ, प्रत्येकाचीच भूमिका यात खूप सुंदर आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवून अ, त्यांनी जी भूमिका दिली त्यावर त्याचा मी अ, प्रयत्न केला आहे की अ, छान काम करण्याचा. आणि अ, खूप सुंदर झाली आहे. लंडनसारख्या सुंदर शहरात आम्ही ही फिल्म शूट केली आहे आणि खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी.
हम्म, हम्म, हम्म,
तर अ, दोन ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि मला विश्वास वाटतो की सगळ्यांना ही फिल्म नक्की आवडेल, कारण गोष्टच खूप सुंदर आहे या सिनेमाची.
नक्कीच. टीजर जेव्हा आला ना प्रसाद सर, तेव्हा ना आम्ही थोडे आम्ही तर्क लावलेले की सिद्धार्थ आणि रसिकाची जोडी असेल, गौरी आणि अभिनयाची जोडी असेल आणि शाल्वा आणि रितिकाचं असेल, म्हणजे असं मला आम्ही असा तर्क लावलेला की असं असं आहे आणि तुम्ही ती मोठी पिढी असेल की जे ह्या सगळ्यांना सांभाळते वगैरे, असं आम्हाला तर्क लागलेला. पण आता इकडचा तर्क जो लावलेला आहे तो पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. काय त्याला मी मान्य करतो की जे विचार केलेच नाही तू हे काहीच नसणार आहे त्याच्यामध्ये, एवढं तर नक्की आहे. जसं सगळेच बोलतात की ह्याची जोडी माझ्यासोबत आहे की माझी जोडी ह्याच्यासोबत आहे ते कळेलच. मला रसिका तुलाच विचारायला आवडेल की नाटक जेव्हा आपण करतो, थिएटर जेव्हा करतो, तेव्हा सगळ्या थिएटरमध्ये सगळ्यात जवळचं एक खाद्य असतं ते म्हणजे वडापाव. कारण का कमीत कमी वेळामध्ये आपल्याला रिहर्सल झाल्यानंतर एकच वस्तू जी अवेलेबल होते ती म्हणजे वडापाव. थिएटरपासूनची ही जी सुरुवात असते ना स्ट्रगलिंग फेज, त्या फेजमध्ये वडापाव खरंच खूप महत्त्वाचा असतो असं मला वाटतं मुंबईमध्ये प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीसाठी. पहिला जेव्हा वडापाव खाल्लेला तेव्हा त्याची किंमत किती होती, काय होती ते आत्ता आठवतंय का तुला, काय सांगशील?
हो हो आठवत आहे. मी शाळेत खाल्ला होता, शाळेतल्या मधल्या सुट्टीत.
हा
अ, दामोदर हॉल जवळ जी सोशल सर्व्हिस लीग नावाची शाळा आहे त्या शाळेत होते मी आणि तिथे साडेतीन रुपयाला कॅन्टीनमध्ये वडापाव मिळायचा.
तेव्हा मग साडेतीन रुपयापासूनचा तो आत्ता वीस, आता तो सर वीस रुपयाला झाला हा वडापाव, वीस रुपयापर्यंत त्याची प्राइस झालं.
हो. हो.
अभिनय?
मी माझा पहिला वडापाव मी शाळेत होतो उत्पल सांगवी स्कूलला, जुहूला, तिकडे वडापाव पाच रुपयाला होता.
हम्म अच्छा,
तिकडे पावभाजी सहा रुपयाला आणि वडापाव पाच रुपयाला मिळायचा. सो त्याच्यानंतर जेव्हा मी मुंबईत आलो तेव्हा त्याची किंमत अचानक पंधरा रुपये, म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना I think पंधरा रुपये झाली होती. सो ते पाच ते पंधरा मोठी उडी मारली होती तोपर्यंत वडापावने.
नक्कीच नक्कीच नक्की. तोपर्यंत तो इंटरनॅशनली पोहोचला सुद्धा होता तो.
ते म्हणतात ना, ॲक्च्युली मी कुठेतरी ते व्हॉट्सॲपवरती ते मीम यायचा आधी की वडापाव आधी एक रुपयाला होता आणि कॉलिंग दहा रुपयाला होतं एक कॉ एक मिनिटाचं.
बरोबर,
नंतर कॉलिंग एका मिनिटाचं झालं आणि वडापाव दहा मिनिटाचा झाला.
क्या बात है. दहा रुपयाचा, दहा रुपयाचा, दहा रुपयाचा.
दहा दहा रुपयाचा झाला, सॉरी दहा रुपयाचा झाला.
शाल्वा?
मला सहा रुपये किंमत आठवतीये. शाळेच्या बाहेर एक स्टॉल होता आणि त्या मावशी गरम गरम वडापाव करून द्यायच्या.
हम्म
सो तिथे जाऊन तिथे पाच मिनटं उभं राहायचं, तेवढ्यात त्या मावशी बनवायच्या वडापाव आणि द्यायच्या. तो आम्ही रोज संध्याकाळी एक एखाद तरी वडापाव खाल्ल्याशिवाय आम्ही घरी जायचो नाही.
क्या बात है, क्या बात है. रितिका?
मला असं आधीचं एवढं काही आठवत नाही. मुळात मी लहान आहे, त्यामुळे मला वाटतं की आत्ता जेवढी <laughs> किंमत आहे माझ्या माझ्या कॉलेजमध्ये पण तेवढीच असणार आहे.
तेवढीच किंमत असेल.
हां, पण लंडनला मात्र वीस पाऊंडला मिळतो हे मला माहिती आहे.
वा, म्हणजे इथे
म्हणजे आपल्याकडचे काय दोन हजार दोनशे तीनशे रुपये.
नाही एवढं पाऊंडातलं आपलं नाही सॅलरी आपली रुपीजमध्ये, म्हणून एवढं एवढं असं कॅल्क्युलेशन करता येणार नाही.
वडापाव अडीच रुपयाला होता आणि दीड रुपयाला भुगापाव नावाचा प्रकार होता, चुरापाव.
हम्म हम्म जो चुरा चुरा पाव, चुरा पाव, हो,
तर तेव्हा तोच परवडायचा मला, तेव्हा तो अडीच रुपयाचा परवडत नव्हता. त्यामुळे माझ्यासाठी पहिला वडापाव हाच माझा सिनेमा.
क्या बात है, वा वा. प्रसाद सर?
मी शाळेत होतो तेव्हा एक रुपयाला होता वडापाव.
एक रुपयाला?
हो, मी खाल्लेला एक रुपया.
आणि आणि ही कधीची गोष्ट, म्हणजे कोणत्या सालातले, काय कसं?
तू वयच विचार ना डायरेक्ट त्या विषयात.
नाही ना, मला वय विचारायचं नाहीये म्हणून मी तुम्हाला बोललो.
पंच्याण्णव, नव्वद ते पंच्याण्णवच्या मध्ये.
तेव्हाचा एक रुपयाचा वडापाव आणि आत्ता दोन ऑक्टोबरचा वडापाव.
हो.
मी जसं रसिकाला सुद्धा बोललो की स्ट्रगलिंगच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी खाद्यपदार्थ असतो तो म्हणजे वडापावच असतो. कारण का मला तर असं वाटतं की थिएटरमध्ये काम करणारे जेवढे व्यक्ती असेल ना त्या व्यक्तींना तुम्ही वडापाव आणि जर कोणती मोठी अशी डिश दिली तर ते दरवेळेला वडापावलाच ऑप्शन म्हणून बघतात. कारण का वडापाव असेल ना तर सगळ्या गोष्टी होतात असं मला वाटतं. कारण का तो थिएटर, त्याच्यामध्ये चालणारी ती रिहर्सल आणि रिहर्सलमधून फटाफट वेळ काढून वडापाव खा, पाणी पीत चला, विषय संपला. दोन ऑक्टोबरला वडापाव येतोय. जसं तुम्ही सिद्धार्थबद्दल सांगितलं की सिद्धार्थ लेखक तर सुंदर आहेच आहे, तो चांगला लिहितोच लिहितो, पण त्याचा अभिनय सुद्धा तेवढाच दणका आहे. बाकीच्या कलाकारांबद्दल मला तुम्हाला विचारायला आवडेल की कास्टिंगची प्रोसेस कशी होती. आणि थोडं थोडं गौरी आलेली आहे, गौरी तुझ्यासाठी सुद्धा वडापाव घेऊन आलो आहे. वडापाव खाण्याची सुरुवात झाली आहे, तो प्लीज. आणि एकच वडापाव उरलेला आहे, तुम्हाला बोलवलं एक होता तर तो शेवटी गौरी ते बोलतात ना, दाणे दाणे पे लिखा होता खानेवाले का नाव, तर तसा वडापाव आहे शेवटचा.
नाही नाही प्रश्नच नाही. हो हो, आखरी वडापाव केली काय गौरी का नाम असं आहे ते.
गौरीचं नाव. तुला मिरची पाहिजे का? मिरची आहे आता ह्याच्यामध्ये.
मी हे झाल्यावर खाईन.
येस, चालेल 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 चालेल. दोन ऑक्टोबरचा येणारा सिनेमा आणि ही एवढी सगळी मोठी स्टारकास्ट जी आम्हाला फक्त आत्ता इथे इंटरव्ह्यू एवढी दिसते, पण ह्याच्या मागे सुद्धा टीजरमध्ये आम्ही खूप सारे कलाकार बघतोय. कसं सगळं जुळून आलं या सगळ्या गोष्टी?
काय सिनेमा चांगला लिहिला गेला की बाकी सगळ्या गोष्टी आपोआप होतात पुढच्या. म्हणजे असं वाटतं की त्या ते प्रत्येक प्रोजेक्ट त्याचं त्याचं एक नशीब घेऊन येतं.
नक्कीच,
तसं वडापावच्या नशिबात ही माझ्या नशिबात ही एवढी सगळी उत्तम टीम होती. अजून एक महत्त्वाचं नाव आहे जे आत्ता इथे नाही आहे, सविता प्रभुणे.
बरोबर.
बऱ्याच वर्षांनी त्या मोठ्या पडद्यावर आहेत. रितिका, शाल्व, अभिनय, रसिका, गौरी सगळ्याच वेगवेगळ्या पिढ्या रिप्रेझेंट करतात आणि जे मला या चित्रपटात हवं आहे त्यामुळे त्या त्या पिढीमधली गुणी अभिनेत्री किंवा काय म्हणूया खट्याळ अभिनेते असे मी निवडायचे ठरवले.
अभिनय हसतोय सर, प्रत्येक पॉइंटवर अभिनय हसतो, म्हणजे काहीतरी आहे नेमकं. नाही, प्रत्येक पॉइंटला तुझा त्याचा हास्य येतोय बाहेर. खट्याला गरज खूप जोरात हसलास ते आवडलं मला.
नाही नाही तो अरे तो झालं काय, तो तो अख्ख्या प्रमोशनमध्ये आज पहिल्यांदा आलाय तू, हां, त्यामुळे तो मागच्या सगळ्या प्रमोशनचं भरून काढतोय की कुठे कुठे लाफ्टर होतं.
अच्छा, बरोबर बरोबर,
त्यामुळे तर एक उत्तम टीम मिळाली मला या निमित्ताने.
नक्कीच.
आणि उत्तम नुसती उत्तम टीम मिळून उपयोग नसतो, तर निर्माता पण उत्तम असायला लागतो, भक्कम असायला लागतो. तर आम्ही निनादच्या रूपाने भक्कम निर्माते पाठीशी उभे राहिले माझ्या. आणि संजय मेमाणेसारखा उत्तम सिनेमॅटोग्राफर. म्हणजे आम्ही असं गमतीने म्हणतो की म्हणजे आपण नुसता मोबाईलचा कॅमेरा घेऊन उभे असतो ना लंडनमध्ये, तर आम्ही असं गमतीने म्हणतो की अरे लंडनमध्ये गेल्यावर कोणी मेमाणे होतं, मग मेमाणेलाच लंडनला घेऊन गेल्यानंतर काय होईल. तर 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 ते ते फिल्ममध्ये दिसतं की त्याच्या एक एक फ्रेम्स इतक्या बोलक्या असतात.
बरोबर, बरोबर.
मंदार चोळकरनी आमच्या फार अप्रतिम गाणी लिहिली आहेत. कुणाल करण नव्या दमाचे ताजे तवाने संगीत दिग्दर्शक, त्यांनी फार अप्रतिम गाणी केली आहेत.
बरोबर.
सोनूजींचं गाणं प्रचंड गाजतंय, नकाश अजितचं गाणं खूप गाजतंय, टायटल ट्रॅक वडापावचा. सो एक खूप फनफिल्ड एक्सपिरियन्स होता आणि खूप मजा आली मला. आणि मगाशी तू विचारलेला प्रश्न काय म्हणूया राहून गेला, कारण तेवढ्यात गौरी आली आणि ते वडापाव असेल, पण तो महत्त्वाचा होता टप्पा असं की तू म्हणलास तसं वडापावपासून आपलं स्ट्रगल सुरू झालेलं असतं आणि आज शंभराव्या चित्रपटाला परत एक वडापाव नावाचा मी चित्रपट करतोय.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
सो मला असं वाटतं हे नियती मला सांगते की आता इथून पुढे स्ट्रगलचा नवा टप्पा तुझा सुरू झाला आहे, तर अजून <laughs> अजून जोमानी तू स्ट्रगल करायला हवंस आणि त्यासाठी मी सज्ज आहे.
क्या बात आहे. वाह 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 वाह, मस्त. नक्कीच. नाही, मला त्याबद्दलच तुम्हाला विचारायला आवडेल की अ, शंभर चित्रपट बनवणं किंवा शंभर चित्रपटामध्ये काम करणं ही साधी गोष्ट नसते, कारण का अ, तेवढ्या वेळापर्यंत कलाकारांनी दम धरून राहणं ती सुद्धा खूप मोठी गोष्ट असते. प्रत्येक दिग्दर्शकाचा त्या कलाकारावर असणारा विश्वास किंवा तो कलाकार जेव्हा दिग्दर्शक म्हणून पुढे येतो तेव्हा त्या दिग्दर्शकाचा त्याच्या इतर कलाकारांवर असणारा विश्वास, या सगळ्या गोष्टी जमवून घ्यायला ना खूप कस लागते. कधी कधी ह्या अ, प्रवासामध्ये डाऊनफॉल सुद्धा येतो, कधी कधी खरंच खूप सुंदर दिवस सुद्धा येतात. अ, सुंदर दिवस जेव्हा येतात तेव्हा सगळेजण सेलिब्रेट करतात. पण तुम्हाला विचारायला आवडेल की कलाकार म्हणून सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा जेव्हा डाऊनफॉल होतो तेव्हा प्रसाद ओक कशा पद्धतीने पुढे उभे राहून भाई आपल्याला तर लढायचंच आहे, जे होईल ते होईल, कशा पद्धतीने ते सामोरे जातं?
मला असं वाटतं की डाऊनफॉल हा जास्त महत्त्वाचा आहे.
अच्छा.
हां, कारण तो तुम्हाला खूप काही शिकवतो.
नक्कीच.
तुम्ही जेव्हा वर चढत असता तेव्हा तुमच्या अवतीभोवती खूप लोक असतात आणि कारण तुम्ही यशाकडे वाटचाल करत असता आणि आजूबाजूला एवढा कोंडाळा असतो ना की त्यामुळे त्याच्या पलीकडे काय संकट आहे ते तुम्हाला दिसत नाही.
बरोबर.
डाऊनफॉल जेव्हा सुरू होतो ना तेव्हा आजूबाजूला कोणीही नसतं, तेव्हा तुम्ही स्वतःलाही बघू शकता आणि आसपासची परिस्थिती पण बघू शकता आणि त्यानुसार स्वतःला तुम्ही स्ट्रॉंग करू शकता, स्वतःला उभं करू शकता पुन्हा एकदा. सो मला असं वाटतं की डाऊनफॉल खूप तुम्हाला शिकवतो आणि माझ्या आयुष्यात तू म्हणशील तर डाऊनफॉलच जास्त आहे यशापेक्षा.
हम्म.
पण मला असं वाटतं की जे यश मिळालं आहे ते त्या सगळ्या डाऊनफॉलला पुसून टाकणार आहे, त्यामुळे ते थोडं असेल तरी ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते खूप काळानंतर येणारं यश आहे, त्यामुळे ते फार जास्त आनंद देणार आहे असं मला मला कायम वाटतं.
नक्कीच, नक्कीच.
सो जे आहे त्यात मी आनंदी आहे, सुखी आहे, पण समाधानी मात्र नाही, कारण अजून खूप काही करायचं आहे.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. आम्हाला सुद्धा खूप काय तुमचे म्हणजे असे अ, काही प्रोजेक्ट मला माहिती आहेत जे तुम्ही घेऊन येणार आहात, म्हणजे त्याच्यामध्ये मग अ, तुमचे लाडके निळू फुले सरांवरचा चित्रपट असू दे, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आम्हाला बघायच्या आहेत त्याच्यावर सुद्धा आपण नंतर सविस्तर बोलूया.
येस येस येस, बोलूया बोलूया.
आपण वडापावसाठी भेटलोय, गौरी आलेली आहे. गौरी, थोडा उशीर केलास नाही तर गरमागरम अजून वडापाव मस्त मिळाला असता जो सगळ्यांनी खाल्लेला आहे. तर अ, दोन ऑक्टोबरला सिनेमा येतोय, ऑक्टोबर महिन्याची सुरुवात वडापावपासून येतोय. काय सांगशील एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी कशा जुळून आल्यात?
अ, प्रत्येक सिनेमा हा त्याचं त्याचं नशीब घेऊन आलेला असतो आणि मला असं वाटतं की वडापावचं टायमिंग इतकं सुंदर आहे ना, म्हणजे राईट फ्रॉम the shoot, ज्या वेदरमध्ये आम्ही शूट केलं, जी कास्ट जुळून आली, त्याच्यानंतर जे स्क्रिप्ट झालं, शूटिंग जे झालं आणि नंतर आम्ही अनाऊन्स केल्यानंतर गणपतीपासून आम्ही प्रमोशन सुरू केले आणि दसऱ्याला आपला सिनेमा येतोय.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे हे सगळंच खूपच सुंदर आहे आणि आम्ही प्रमोशन्स करतोय, त्यात रिस्पॉन्स खूप चांगला मिळतोय. स्पेशली दादरमधनं मला बरेच लोक सांगतात की सगळीकडे होर्डिंग्ज लागलेले आहेत, पुण्यात सगळीकडे आता जसे जोशी वडे आले वडेवाले आहेत तिथे होर्डिंग्ज आहेत.
हम्म, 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 हम्म.
लोक खूप मनापासनं स्वतःहून प्रमोट करतात आणि खूप स्वतः वडापावच्या टायटल ट्रॅकवर नाचणं, त्याच्या त्याच्यावर रील बनवणं आणि हे महत्त्वाचं आहे प्रमोशन करणं.
नक्कीच.
मला असं वाटतं की या सगळ्यात आम्हाला जी वाईब क्रिएट झाली आहे, जी एनर्जी क्रिएट झालेली आहे आणि जितक्या आनंदाने आम्हाला हा चित्रपट बनवता आला आहे तितक्याच आनंदाने लोकां लोकांनी तो पाहावा आणि I am sure की तो लोकांना खूप आवडेल, कारण अत्यंत लाईट हार्टेड फॅमिली फिल्म आहे, प्रेमातनं सगळं झालेलं आहे आणि प्रेमात जेव्हा आपण असतो त्याबरोबर येणारी संकटं किंवा त्याबरोबर आपल्या आपल्या प्रवासात आपल्याबरोबर काय काय होणार आहे याचा आपण विचार केलेला नसतो. प्रेमात पडलं की आपलं असं की झालं आता आता सॉर्टेड आहे लाईफ.
बरोबर.
पण इथे या आमच्या कथेत असं होत नाही, सतत काही ना काही ट्विस्ट येत राहतात आणि जसं आपण वडापाव बरोबर मिरची खातो ना, तसं ते एक असं बघताना पण लोकांना असं होणार आहे की अरे आत्ता हे काय घडलं आणि आत्ता मी हे एक्सपेक्ट करत नव्हतो किंवा काय.
बरोबर आहे.
त्यामुळे करताना जितकी मजा आली आहे, I hope की प्रेक्षकांना हा सिनेमा बघताना तितकीच मजा येईल.
नक्कीच, नक्कीच. तू सुरू तू येण्याच्या आधी मी सगळ्यांना एक प्रश्न विचारलेला की वडापाव हा आपल्या स्ट्रगलिंग फेजमधला सगळ्यात खूप महत्त्वाचा पदार्थ असतो, कारण का थिएटर तू सुद्धा केलंस, त्याच्यानंतर चित्रपटाचे ऑडिशन्स वगैरे असतील, तर या सगळ्या दरम्यान ना सगळ्यात महत्त्वाचं जे असतं म्हणजे पोट भरलं पाहिजे, ते फक्त वडापाव खा, पाणी पी आणि निघून जा. मला गौरी तुला विचारायला आवडेल की कोणती अशी आठवण आहे की बाबा वडापावला घेऊन किंवा असं स्ट्रगलिंगच्या फेजमधला वडापाव किती महत्त्वाचा असतो का कलाकारासाठी, काय सांगशील त्याबद्दल?
अनफॉर्च्युनेटली मी थिएटर बॅकग्राऊंडची नाही आहे आणि मी मेडिकलची स्टुडंट आहे.
हम्म.
त्यामुळे रितसर घरातनं डबा घेऊन जाणं, गपचूप कॉलेजला जायचं, अभ्यास करायचा, घरी यायचं आणि रोज आईला येऊन हेच सांगायचं की कसं मला ॲक्टर व्हायचं आहे आणि मला जशी लास्ट एक्झाम दिली तसं लगेचच मी स्ट्रगल करायला सुरुवात करणार आहे किंवा काय.
हम्म, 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 हम्म.
ह्या व्यतिरिक्त जेव्हा जेव्हा मी तेव्हा मी पनवेलला राहत असे आणि तिकडनं मी जेव्हा मुंबईत म्हणजे मढला जेव्हा ऑडिशन असेल किंवा माझी पहिली मालिका अवघाची संसार, त्याकरता पण मी एक्झामच्या दरम्यान ते ऑडिशन्स आणि हे करत होते, तेव्हा मात्र मला आठवतंय की वडापाव बॅगेत आईने दिलेल्या डब्यात घेऊन मी तो प्रवास करायचे आणि मग तेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो खाल्ला जायचा.
बरोबर.
अत्यंत मला असं वाटतं वडापाव हे आता खाद्य नसून इमोशन आहे.
नक्कीच, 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 नक्कीच.
त्याच्याबरोबर जोडलेल्या आठवणी असतील किंवा जे आत्ता तू सगळ्यांना विचारलंस की तेव्हा किती रुपयांना मिळायचा, आता किती रुपयांना मिळतो, आणि मला असं वाटतं सगळ्यांच्या खूप मेमरी जोडलेल्या आहेत.
हम्म, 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 हम्म.
मला आठवते की माझी जी घट्ट मैत्री झाली ती पण वडापाव खाता खाताच आम्ही क्लासेसमध्ये जेव्हा वडापाव खायचो त्याच्यावरूनच आम्ही गप्पा गप्पांमधनं मैत्री झालेली आहे.
वा,
आणि मला असं वाटतं की खूप कॅची नावं येतात सिनेमांची आणि असं आपल्याला वाटतं बऱ्याचदा की हे फक्त नाव कसं एक एनर्जी देणारं असावं किंवा अरे काय मस्त नाव आहे म्हणून ठेवलंय की काय, पण जसं मी म्हटलं तसं की हे जसं इमोशन आहे ना तसंच खरंच तुम्हाला बघितल्यावर कळेल की या सिनेमाचं नाव दुसरं काहीच नसू शकतं आणि त्यात इतक्या इमोशन्स आहेत आणि इतक्या पद्धतीचे उतार चढाव आहेत नात्यांचे.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे मला वाटतं की वडापावबद्दल जे आपलं फिलिंग आहे ना ते या सिनेमानंतर आपल्याला अजून द्विगुणित होईल आणि अजूनच आपल्याला आता वडापाव जसं खाताना या सिनेमाची नक्की कायम लोक आठवण काढतील असं मला वाटतं.
क्या बात आहे. वा वा वा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.